नमस्कार मित्रांनो, मी चाळीस वर्षांची महिला होते. माझ्या घरात मी एकटीच राहायचे. मी घरात एक सतरा वर्षाचा नोकर कामाला ठेवला होता. एके दिवशी अचानक तो माझ्या खोलीत शिरला. आत येताच त्याने मला बदलताना पाहिलं. मी त्याच्यासमोरून बाजूला जाऊ लागले, तोच त्याने माझ्याजवळ येत माझा हात पकडला. आणि मग एका अनपेक्षित प्रसंगाने आयुष्याला वेगळं वळण मिळालं. ही कथा आहे अंजली आणि दीपेश यांची, जिथे एका संधीच्या भेटीने सुरू झालेलं नातं एका धक्कादायक सत्यापर्यंत पोहोचलं. चला सुरुवात करूया. अंजली ही ठाणे जिल्ह्यातल्या ठाणे तालुक्यात एका प्रशस्त बंगल्यात राहायची. तिचं वय चाळीस होतं, पण ती दिसायला सुंदर आणि तरुण होती. ती नेहमी टापटीप राहायची, घर स्वच्छ ठेवायची आणि स्वतःची काळजी घ्यायची. पण तिच्या आयुष्यात एक मोठी उणीव होती, ती एकटी होती. तिचा नवरा परदेशात राहायचा आणि तिथे त्याने दुसरं लग्न केलं होतं हे अंजलीला कळलं होतं. तिची एक मुलगी होती, जिचं लग्न विसाव्या वर्षी झालं आणि तीही परदेशात स्थायिक झाली होती. आता अंजलीच्या मोठ्या घरात फक्त ती एकटीच राहायची. अंजलीला बाहेरच्या माणसांवर विश्वास नव्हता, म्हणून तिने घरात मोलकरीण ठेवली नव्हती. ती स्वतःचं सगळं सांभाळायची, घरकाम, स्वयंपाक आणि ऑफिसचं काम. रोज सकाळी ती ठाणे तालुक्यातल्या स्टेशनवरून लोकल ट्रेनने प्रवास करायची. तिच्या घरापासून स्टेशनपर्यंत तिचा ड्रायव्हर तिला सोडायचा आणि मग ती ट्रेनने पुढे जायची. तिचं आयुष्य एका ठरलेल्या वेळापत्रकात अडकलं होतं, पण आतून तिला एकटेपणाची जाणीव सतत सतावायची. एक दिवस संध्याकाळी ती नेहमीप्रमाणे ट्रेनमध्ये बसली होती. ती खिडकीजवळ बसून बाहेर बघत होती, तेव्हा एक सतरा वर्षांचा मुलगा तिच्यासमोर आला. तो कानातल्या बांगड्या विकत होता. तो गोरा, भरदार शरीराचा आणि देखणा होता. त्याचं ते बांगड्या विकणं त्याच्या व्यक्तिमत्वाला शोभत नव्हतं. अंजलीने त्याला नकार दिला, मला नको. पण तो तिथेच उभा राहिला. अंजलीला वाटलं, ही ट्रेन माझी खाजगी मालमत्ता नाहीये आणि मी चारचौघात वाद घालणारी नाही. म्हणून तिने काही बोलणं टाळलं आणि मोबाईलमध्ये डोकं घालून स्वतःला व्यस्त ठेवलं. काही वेळाने अंजलीचं स्टेशन आलं. ती खाली उतरली आणि स्टेशनबाहेर आपल्या चारचाकी गाडीजवळ गेली. तिचा ड्रायव्हर त्या दिवशी अचानक गाडी सोडून गावाला गेला होता, कारण त्याच्या वडिलांची तब्येत खराब झाली होती. अंजलीला गाडी चालवता येत नव्हती. ती ऑनलाईन ड्रायव्हर शोधत होती, पण रात्रीच्या वेळी कोणीही यायला तयार नव्हतं. ती विचारात पडली होती, तेव्हा तिची नजर त्या मुलावर गेली. तो थोड्या अंतरावर उभा होता आणि तिलाच बघत होता. अंजली चिडून त्याच्याजवळ गेली आणि म्हणाली, मघापासून तू माझा पाठलाग करतोयस का? तो शांतपणे म्हणाला, नाही बाईसाहेब, मी इथे बसची वाट बघतोय. पण तुम्हाला चिंतेत पाहून विचारलं, तुम्हाला काही मदत हवी का? अंजलीला त्याचं बोलणं निरागस वाटलं. तिने आपली अडचण सांगितली, ही माझी गाडी आहे, पण मला चालवता येत नाही. मला तातडीने ड्रायव्हर हवाय. तुला गाडी चालवता येते का? तो हसला आणि म्हणाला, हो बाई साहेब, मला गाडी चालवता येते. मला दोन पैसे कमवायची संधी मिळाली की मी सोडत नाही. तुम्हाला हरकत नसेल तर मी तुमचा ड्रायव्हर होतो. अंजलीला त्याच्यावर पूर्ण विश्वास नव्हता, पण तिने होकार दिला. त्याचं नाव होतं दीपेश. दीपेशने गाडी हाती घेतली आणि त्याची ड्रायव्हिंग पाहून अंजली थक झाली.
तो इतक्या सहजतेने गाडी चालवत होता की अंजलीला बेफिकीर वाटलं. ती शेजारी बसली होती तेव्हा दीपेशने विचारलं, बाईसाहेब, तुम्हाला गाडी चालवता येत नाही तर ही गाडी इथपर्यंत कशी आली? अंजली म्हणाली, माझा ड्रायव्हर इथे गाडी सोडून गावाला गेला. त्याच्या वडिलांची तब्येत बिघडली म्हणून तो निघाला. मला गाडी चालवता येत नाही, पण तू भेटलास हे बरं झालं. थोड्याच वेळात ते अंजलीच्या घरी पोहोचले. घरी सुखरूप पोहोचताच अंजलीने दीपेशला दोन हजार रुपये दिले. दीपेश खुश झाला आणि म्हणाला, बाईसाहेब, तुम्हाला पुन्हा गरज पडली तर मला फोन करा. त्याने एका कागदावर आपला नंबर लिहून दिला आणि निघून गेला. अंजलीला वाटलं, हा मुलगा उपयोगी आहे, पण कदाचित पुन्हा भेट होणार नाही. दुसऱ्या दिवशी अंजलीला दीपेशला फोन करावा लागला. तिचा मूळ ड्रायव्हर महिनाभर गावी राहणार होता, कारण त्याच्या वडिलांवर उपचार चालू होते. अंजलीचं काम गाडीशिवाय चालणार नव्हतं. तिने दीपेशला फोन केला आणि तो तासाभरात तिच्या घरी पोहोचला. तो उत्साहाने म्हणाला, बाईसाहेब, सांगा काय काम आहे? मी सगळं करू शकतो. अंजलीने त्याला आत बोलावलं, पाणी दिलं आणि म्हणाली, तू माझा ड्रायव्हर होशील का? सकाळपासून रात्रीपर्यंत काम असेल आणि मी तुला पंधरा हजार रुपये देईन. दीपेशने लगेच होकार दिला. त्याला हा पगार त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्त होता. दीपेशचं काम सुरू झालं. तो रोज सकाळी आठ वाजता यायचा आणि अंजलीला स्टेशनवर सोडायचा. ती परत येईपर्यंत तो गाडीतच थांबायचा. काही दिवसांनी तो अंजलीच्या घरकामातही मदत करायला लागला. अंजलीला मोलकरीण ठेवायची नव्हती, पण दीपेशचं काम टापटीप असायचं. तो स्वयंपाकघर स्वच्छ करायचा, कपडे धुवायला मदत करायचा आणि अंजलीची छोटी मोठी कामं करायचा. अंजलीला त्याचं कौतुक वाटायचं. एकदा रात्री घरी यायला खूप उशीर झाला. अंजलीने पार्सल जेवण आणलं आणि दीपेशलाही थांबवलं. दोघांनी मिळून जेवण केलं. जाण्यापूर्वी अंजलीला दीपेशच्या चेहऱ्यावर चिंता दिसली. तिने विचारलं, काय झालं? दीपेश म्हणाला, बाईसाहेब, रात्रीचे अकरा वाजले. माझी शेवटची ट्रेन गेली असेल. आता घरी कसं जाऊ? अंजली म्हणाली, तुला वेळ माहीत होता तर लवकर निघायचं ना. दीपेश गप्प बसला आणि म्हणाला, आज रात्र इथे थांबलो तर चालेल का? अंजलीला त्याची कीव आली. तो आता तिच्यासाठी परका नव्हता, तर एक कामगार होता. तिने त्याला थांबायला परवानगी दिली आणि खोलीत गेली. त्या रात्री अंजली झोपण्यापूर्वी कपडे बदलत होती. अचानक दीपेश खोलीत शिरला आणि तिला त्या अवस्थेत पाहिलं. अंजली घाबरली आणि बेडजवळ खाली बसली. ती ओरडली, बाहेर जा. दीपेश निघून गेला. नंतर अंजली बाहेर आली आणि म्हणाली, खोलीत का आलास? दीपेश म्हणाला, मला कुठे झोपायचं हे विचारायचं होतं. तुमच्या सोफ्यावर झोपलो असतो तर तुम्ही रागावलात असतात. अंजलीने त्याला दुसरी खोली दिली. पण त्या रात्रीनंतर दीपेशचं वागणं बदललं. दुसऱ्या दिवशी दीपेशने सकाळी उठून नाश्ता आणि टिफिन तयार ठेवलं. अंजलीला धावपळ करावी लागली नाही. तिला वाटलं, हा मुलगा मला प्रभावित करतोय का? त्या दिवशी गाडीत बसताना तिने विचारलं, दीपेश, तू इथेच राहशील का? मला तुझी खूप मदत होते. मी एकटी आहे, तूही एकटा आहेस. तुझं घरभाडं वाचेल. दीपेशने लगेच होकार दिला. तो म्हणाला, माझी राहण्या खाण्याची सोय होईल तर मी तयार आहे.
अंजलीला त्याची सहमती पटली. पुढे एका रात्री दीपेश कॉफी घेऊन अंजलीच्या खोलीत आला. अंजली केस विंचरत होती. दीपेश म्हणाला, बाईसाहेब, तुम्ही खूप सुंदर दिसता. अंजली हसली आणि धन्यवाद म्हणाली. दीपेश म्हणाला, मी तुमचे केस विंचरू? अंजलीने होकार दिला. दीपेशने तिचे केस विंचरले आणि आरशात त्यांच्या नजरा भेटल्या. खोलीत एक वेगळी शांतता पसरली. अंजलीला काहीतरी वेगळं वाटलं, म्हणून तिने गप्पा सुरू केल्या, तुझ्या घरी कोण आहे? दीपेश म्हणाला, मी एकटा आहे. आईवडील गेले, नातेवाईक संपर्कात नाहीत. मग त्याने विचारलं, तुमचे पती कुठे आहेत? अंजली शांत झाली. मग तिने मन मोकळं केलं, माझा नवरा परदेशात आहे, पण त्याने दुसरं लग्न केलंय. माझी मुलगी वीस वर्षांची झाल्यावर मी तिचं लग्न लावलं आणि ती परदेशात गेली. आता मी एकटी आहे. तिचे डोळे पाणावले. दीपेशने तिचा हात धरला आणि म्हणाला, मी तुमच्यासाठी आहे. हे दुःख विसरा. अंजलीच्या मनातली एकटेपणाची भावना हलकी झाली. दीपेश जवळ आला आणि म्हणाला, तुम्ही अजून तरुण आहात, प्रेम करायला हरकत नाही. अंजली त्याच्या बोलण्यात वाहून गेली. एकदा दीपेशने अंजलीला मिठी मारली आणि म्हणाला, तुम्ही मला आवडता. अंजली थक्क झाली, पण तिलाही प्रेमाची गरज होती. तो म्हणाला, आधी जेवण करा, मग मन भरेल तेवढं प्रेम देईन. त्या रात्री दोघांनी जवळीक साधली. सकाळी अंजलीला पश्चात्ताप झाला, पण दीपेश तिच्यासोबत राहिला. तो रोज तिला स्टेशनवर सोडायचा आणि घरी आणायचा. त्याचं वागणं बदललं होतं. तो अंजलीवर हक्क गाजवायला लागला. काही दिवसांनी अंजलीची मुलगी आणि जावई घरी आले. अंजलीने दीपेशची ओळख ड्रायव्हर म्हणून करून दिली. मुलीची चार वर्षांची मुलगी दीपेशसोबत रमली आणि मुलीने त्याला काही दिवस थांबायला सांगितलं. रात्री दीपेश अंजलीच्या खोलीत यायचा आणि जवळीक साधायचा. अंजलीला त्याचं प्रेम खरं वाटायचं, पण तिला शंका यायची नाही. एकदा अंजलीची नात रडायला लागली. दीपेश तिला शांत करण्यासाठी बाहेर घेऊन गेला, पण बराच वेळ झाला तरी परत आला नाही. अंजलीने फोन केला. दीपेशने स्टेशनचं नाव सांगितलं. तिथे पोहोचल्यावर अंजली थक्क झाली. दीपेशने तिची नात एका भिकारी मुलीला दिली होती. जावई संतापला, हा ड्रायव्हर माझ्या मुलीला भीक मागायला लावतो, मी पोलिसात देईन. दीपेश म्हणाला, बाईसाहेब, ही माझी बहीण आहे. तुम्ही मुलांचं अपहरण करता आणि भीक मागायला लावता. दोन महिन्यांपूर्वी माझी बहीण हरवली आणि तुमच्या कानातल्या दागिन्यावरून मला संशय आला. मी तुमच्यासोबत प्रेमाचं नाटक केलं आणि सत्य शोधलं. अंजली आणि तिच्या कुटुंबाला धक्का बसला. दीपेश म्हणाला, तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव व्हावी म्हणून हे केलं. तो आपली बहीण घेऊन निघून गेला. अंजलीचं सत्य उघड झालं आणि तिच्या मुलीने तिच्याशी नातं तोडलं. ही कथा सांगते की विश्वास ठेवताना सावध राहा. फसवणूक कधीही प्रेमाच्या रूपात येऊ शकते. ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये सांगा. चॅनल नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.